देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीन.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आत्ता आहे जी नवी मुंबईतील जुई कामोठे या गावामध्ये आहे आणि या गावामधील काका आहेत आपले सुधाकर घरत काका आहेत. त्यांचे मासलीचे खड्डे आहेत, म्हणजे मासलीचे तलाव आहेत. त्या ठिकाणी आलो आहोत आणि आज त्या ठिकाणी मासली पकडण्याचे काम होणार आहे. तर त्या ठिकाणी आज मासली पकडण्याचे काम होणार आहे. तर पाहूया आपल्याला आज किती मासली काकांना मिळणार आहे, ते तुम्हाला मी दाखवण्याचे प्रयत्न करत आहे. आता सुधाकर काका थोड्या वेळाने खड्ड्यामध्ये उतरणार आहेत आणि मासली पकडणार आहेत. तर पाहूया आपल्याला आज काय मासली मिळणार आहे ती. मासलीसाठी पाहू शकता मासलीचे खाणे इथे साठा करून हे सुधाकर काकांचे पाहू शकता मासलीचे तलाव आहेत आणि या तलावामध्ये मासली सोडलेली आहेत आणि आज पकडण्याचे काम म्हणजे ऑर्डर ऑर्डर येते तसे पकडण्याचे काम करत असतात. आज ऑर्डर आलेली आहे वीस के जीची. तर पाहूया आपल्याला कशा प्रकारे मासली काढणार आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकता मोठमोठे मासे इथे आहेत, आतमध्ये पाण्याच्या आतमध्ये दिसत आहेत. ते आपल्या पाहू शकता सुधाकर साहेब खाली उतरले आहेत, स्वतः तलावाचे मालक खाली उतरून जाल टाकण्याचे काम करत आहेत.
जाली टाकण्याचे काम चालू केलेले आहे आणि पाहू शकता या किनाऱ्यावरून जाली टाकत टाकत काका त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या बाजूला गेलेले आहेत. पाहू शकता या बाजूचा पण तलाव आहे आणि असे त्यांचे जवळजवळ चार ते पाच तलाव आहेत. या साईडचा तलाव आहे तो कोलंबी प्लॅन, म्हणजे या या तलावामध्ये फक्त कोलंबी सोडलेली आहे. पाहू शकता घरत काका त्या साईडला गेले आहेत आणि काठीच्या साहाय्याने मासली जालामध्ये पलवण्याचा काम करत आहेत.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय.
मासली व्यवसायामध्ये पाहिलात तर खूप मेहनत असते, समोर दिसतच आहेत काका कशा प्रकारे मासली पकडण्यासाठी मेहनत करत असते. आणि काकांचा खूप मोठा व्यवसाय आहे.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देन देवान दिलं ना मला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर. ऐशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय जमीनदर.
देवाची कृपा आम्हावर.
पाहू शकता दुसऱ्या टोकावरून जाली या पुन्हा एकदा या टोकावर आणली आहेत आणि मध्ये भाग आहे थोडासा, त्यामध्ये आता का काका पागाच्या साहाय्याने मासली पकडणार आहेत. जाल गोलाकार होता पण तो छोट्या भागामध्ये आणलेले आहेत आणि छोट्या भागामध्ये तो पागाच्या साहाय्याने आपल्याला किती मासली मिळणार आहेत ते पाहूया. हा आहे पाग आणि या पागाच्या साहाय्याने आपल्या आता या जालाच्या मधोमध पाग टाकून मासली पकडणार आहेत.
मासली ठेवण्याचे साधन पाहू शकता, पेटी आणि एक जाळं घेतलं आहे, त्यामध्ये म्हणजे पाण्यामध्येच असताना मासली साठवण्यासाठी तयारी चालू आहे. आणि पाहू शकता आता पाग घेऊन हे हो पाग दिले आहे आणि पाग आता पागाच्या साहाय्याने मासली पाहूया कशा प्रकारे पकडणार आहेत ते. पहिलाच पाग टाकलेला आहे काकांनी आणि पाहूया पहिल्या पागामध्ये आपल्याला किती मासली मिळते ती. पाहू शकता भरपूर मासे आलेले आहेत. पहिलेच पागामध्ये पाच ते सहा मासे मोठमोठे आहेत.
दिसून येत नाही ना?
हम्म, वाटतं हालचाल नाही वाटत नाही मासा आतून केलं.
असं आहेत चिखलात लागतात ना,
हम्म. पहिलाच पाग मारला आणि पहिल्या पागामध्ये चार ते पाच मोठमोठे मासे आलेले आहेत. पाहू शकता पाच मासे आहेत. दुसरा पाग टाकू, दुसऱ्या पागामध्ये आपल्याला किती मासे मिळणार आहे पाहूया. स्वतः तलावाचे मालक उतरले आहेत आणि आज मासली पकड पकडताना आपण पाहत आहात. आणि पहिल्या पागामध्ये आपल्याला पाच मासे मिळले आहेत. दुसऱ्या पागामध्ये आता किती मासे मिळणार आहेत ते पाहूया. वा, दुसऱ्या पागामध्ये पण भरपूर मासे आलेले आहेत. एवढी भारी आयडिया आहे, आयडिया भारी आहे ना.
तसं मिळत नाही.
हम्म.
दुसरा पाक टाकला आणि दुसऱ्या पागामध्ये जवळजवळ पाच ते सहा मोठमोठे मासे मिळाले आहेत. फंटूस मासा नाही हा काका,
हम्म.
हा तिलापी.
फंटूस मासा. हम्म. पिलापी, पिलापी मासा. हम्म. ज्यामध्ये दोन ते तीन जाती आहेत ना, तीन जाती आहेत आणि या माशाला बोलतात पिलापी.
तीन जाती आहेत. काला मासा, तिलापी,
हम्म. आपला काला मासा पण.
काला मासा, पिलापी आणि फंटूस असे
साधा काला पट काला असतो दुसरा एक छोटा साईज.
तीन यान प्रकार आहेत. आणि हा प्रकार आहे तो आपण पाहतात पिलापी मासा. आणि पुन्हा एकदा तिसरा पाग आपण टाकूया. तिसरा पाग पण टाकलेला आहे. पाहूया आता तिसरी मा पागामध्ये किती मिळते ना.
ती आयडिया बरोबर ना का वर काढल्यावर
हो.
हम्म.
आता मग कुठं पाकणार?
भरपूर मासे आले आहेत पुन्हा एकदा. प्रत्येक झोल्यामध्ये आपल्या चार ते पाच मोठमोठे मासे मिळत आहेत.
मला जायचं नाटक बघायला पनवेल.
हा
नाटक बघायला जायचं पनवेल.
हो, नाटकात होतं आता. मासा आहेत पण वाटून नाहीत ना.
हा.
हम्म.
मासा आहेत आतमध्ये, हालचाल नाही, शांत आहे पण इथं.
हालचाल नाही. बोईट बोईट असं.
पुन्हा एकदा काका सज्ज झाले आहेत आणि चौथा पाग आपल्याला टाकणार आहेत. पाग फेकण्याची कशी वेगवेगळ्या ठिकाणी प्रकार आहेत ते पाहूया. मासं उडताना बघा. आणि चौथा पाग पण आपण टाकलेला आहे. जवळजवळ तीन पागामध्ये आपल्या पंधरा ते सोळा मासे मिळाले आहेत. आणि चौथ्या पागामध्ये आपण पाहूया, भरपूर मासे आलेले आहेत, पाहू शकता. या चौथ्या फेरीमध्ये जवळजवळ सात ते आठ मासे काकांनी आणलेले आहेत.
पाहू शकता जवळजवळ दहा मासे या चौथ्या फेरीमध्ये पकडले आहेत आणि मोठमोठे मासे आहेत.
आता यांना टाका जोलन जोलन टाका आता.
हम्म ते मोठे मासे भेटले. भरपूर मासे या तलावामध्ये आहेत. काका ना खाना द्यायला लागते ना,
नाही नाही खात
नाही, समुद्राचा खास नाही असं
यांना नाही खाना काय?
नाही. हे दाखवतो
कोलबीला
हम्म
तिलापी आणि काला मासा दाखवतो. हा
हम्म. काका आपले आता दाखवणार आहेत माशाचे प्रकार आहेत, पिलापी आणि काला मासा कशा प्रकारे ओळखायचा ते आपल्याला आता काका दाखवणार आहे.
किती आला ना
हम्म. बाबा
समोर दाखवतो तिलापी आणि याच्यात काय जात आहे.
हम्म. पाहू शकता तयार पागामध्ये आपल्याला एवढे मासे मिळतात.
हे बघ, हे बघ, ही
पाहू शकता. हम्म.
हे मोठे डोळे असतात ना.
हम्म.
आणि
नाही
मोठे डोले,
सगळं मग खूप नाही ना.
हे बघा, हे काळा मासा आहे,
हा पाहू शकता काला मासा आणि पिला
हे तिलापी आहे.
मोठे डोलो, मोठे डोला
पिलापी कसं ओळखायचा?
हे डोलं मोठं असतात ना, हे समोर बघ, सम
डोला मोठा
पिलापी मासाचे डोले मोठे असतात आणि काला मासा छोटे डोल्यांचा असतात.
हे बघ,
पाहू शकता.
हे बघ, हे काला मासा आहे, इथं दाखवतो.
हम्म. काला मासा रंगाने काला असतो आणि
काला पण आहे आणि कलर तोंड पण वेगळा आहे आणि याची डोल्याची साईज वेगळी आहे.
हम्म आणि पिलापी बोलल्यानंतर
मोठे.
हे बघ, हे तिलापी आहे, हा तिलापी आहे.
डोले मोठी साईजचे असते.
हे साईज पण तोंड पण मोठं असतं.
हम्म. पिलापी माशाचे तोंड आणि डोले मोठे असतात आणि काला मासाचा रंग काला आणि डोले छोटे असतात. काकांनी खूप हम्म
हे तिलापी जे मोठे आहे थोडा आणि हे काला मासा, किती फरक आहे त्याच्यामध्ये.
हम्म पाहू शकता हा काला मासा पण पाहू शकता.
हे तिलापी डोला मोठा आकार असतो, तोंडाचा साईज वेगळी आणि काला मासा.
हम्म असं काकांनी खूप सुंदर अशी माहिती दिली आहे. पाहू शकता काला मासा आणि पिलापी मासा याच्यामध्ये फरक आणि कसा ओळखायचा ती माहिती दिलेली आहे. आणि चार आपल्याला चार पाग मारलेले, चार मागामध्ये मांदी कशी ओळखता?
आणि ही मांदी आहे, ही तोंड बघा, हे साधे असतो ना, हा चेहरा असतो ना, तो पोडा आणि सोबत सपाट असतो त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
आणि हे हे नर आहे, हे पण मांदी आहे, हा नर आहे, हा नर आहे आणि ही मांदी.
आहे.
याच्यामध्ये आसमानाचा फरक आहे बा, याच्यामध्ये दिसायला पण फरक आहे.
नर आणि मादी काका बरोबर फरक ओळखून सांगत आहेत.
हे बघ, या नर आहे, ही मांदी आहे.
हां हां
त्याचा आकार वेगळा असतो. आणि हा नर आहे
नर कुठला आहे? हा नर मासा पाहू शकता आणि हा मांदी मांदी मासा.
आणि ही मांदी, ही मांदी.
रोजची सवय झाल्यावर बरोबर लागतात ना, आपल्या काय समजायचं नाही.
हम्म.
ऑर्डर अगोदर दिली आहे काय?
जाम उरून
पिशवी घे तुला देतो.
भरपूर चार झोलामध्ये जवळ किती किलो असेल मासे?
चार पागामध्ये आली पाच सहा किलो आली.
हां, पाच सहा किलो मासे जवळजवळ चार आपल्याला झोले मारले पागाचे, चार झोलामध्ये मारलेले आहे. पाहू शकता मेहनत आहे पण मासे भरपूर आहेत.
हा काली नाही दुसरी आहे.
नाही ते पिशवी याच्यामध्ये आहे, एक काटा आहे त्याच्यात आहे बघ, हे बघ एक काटा आहे त्याच्यात.
इकडे किती आले झाले ना आता?
हो
काय हां,
मग एक पण दिसत नव्हता.
आता दिसतो ना साईडला
भरपूर मासे आहेत. शांत तलाव दिसत आहे परंतु या तलावामध्ये भरपूर असे मासे आहेत.
ते पिशवीमध्ये
पाहू शकता
मग एक काम तुम्ही न्या घरी सगळं.
चार झोलामध्ये आपल्याला पाच ते सहा किलो मासली मिळाली आहेत. पाचवा झोला आपण टाकलेला आहे मासलीचा. पाग पाचवा वेळा हा पाग टाकण्याचा आणि पाचवी पागाला आपल्याला काय मिळणार आहे ते पाहूया.
नाही त्याचं पाणी असतं ना.
पाणी जास्त होते नाही ना, भरलेलं पावसामुळे जास्त.
पावसाचं.
हम्म एक आलं. पाहू शकता जवळजवळ सहा ते सात किलो मासली आहे आणि काका लगेच इथून विक्री पण करत आहेत.
काळे होतं दुसऱ्या ना दादा. येतो घेऊन तिला आणि कोथिंबीर ना.
एक साईडला वजन काटा आहे नाही, वजन काट्यावरून विक्रीचे काम चालू केलेले आहे.
बाकी सगळं आहे ना टोमॅटो बिमॅटो?
दोन दोन ना
जशी ऑर्डर येईल तसं त्या प्रकारे विक्रीचे काम चालू केलेले आहेत. पाहू शकता दोन के जीची ऑर्डर आहे आणि दोन के जी वजन करून लगेच विकण्याचे काम करत आहेत.
ओके आहेत ना.
पण
डबल
तुम्हाला त्यांना घ्यायचं
त्यांना देत ठेवलं. पिशवी घे नाही घाबरलं होतं. पिशवी भरली
येतो बुधवारी येतो.
हा पिशवी घ्या बघ.
कुठं?
जास्त मोठं नको.
हे मांदी टाक
काकांनी दोन के जीची ऑर्डर आल्याप्रमाणे लगेच दिलेली आहे.
ते बस ना,
हां बस बस
याची
बस बस बस.
बस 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 बस.
चार चार ना
आणि आम्हाला जेवण्यासाठी पण चार मासे दिले आहेत काकांनी. काका धन्यवाद मासे दिल्याबद्दल.
त्याच्यात.
<laughs>
बघ आम्ही देतो पाच सहा किलो.
पाच ते सहा किलो आपल्या मासे पकडलेले आहे. तुम्हाला आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेतच.
हा ठेवू काय काटा?
कोणा जर मासली पाहिजे असेल तर जुई कामोठे गावामधूनच समोरच जुई कामोठे रेल्वे स्टेशनच्या बाजूला तलाव आहे, त्या ठिकाणी येऊन आपल्या काकांची आणि
कोलंबी कोलंबी फेमस आहे इथं.
हम्म.
कोलंबी प्लॅन तुम्हाला बोललो आहेतच, हा बाजूचा तलाव
काय कर
कोलंबी फेमस आहे.
आहे, कोलंबी प्लॅन आहे. या ठिकाणी येऊन आपल्या काकांना भेटू शकता. कामोठे गावामधील फेमस आहेत आणि समोरच रेल्वे स्टेशनच्या बाजूला जून महिन्यामध्ये कोलंबी तर
कोलंबी सध्या तयार नाही आहे. कोलंबी जूनला तयार होईल, जूनच्या लास्ट तारखेला.
जवळजवळ जूनच्या शेवट शेवटी शेवटी कोलंबी तयार होते. आणि कोणाला ऑर्डर पाहिजे असले तर काकांचा
मासे मिळू शकते, कोलंबी नाही दे, कोलंबी नको देऊ कारण
काका तुमचा संपर्क नंबर सांगा.
nine eight one nine one nine
Nine eight one nine one nine nine four six eight या नंबरवर कॉल करून आपल्या काकांना भेटू शकता.
nine four six eight. मासे मिळू शकता, खेकडे, मासे खेकडे.
हां हां मासे, खेकडे किंवा कोलंबी कोणाला पाहिजे असेल ते जुई कामोठ्याच्या समोरच रेल्वे स्टेशनच्या बाजूला तलाव आहे, मानस सरोवर स्टेशन.
कोलंबी सध्या तयार नाही, कोलंबी सध्या तयार नाही जूनच्या.
आत्ता कोलंबी तयार नाही, म्हणजे जवळजवळ दोन महिन्यानंतर तयार होणार आहे. आणि कोणाला पाहिजे असेल तर काकांना संपर्क करून जुई कामोठ्याच्या समोरच एक धाबा आहे, धाब्याच्या बाजूलाच आणि मानस सरोवरच्या समोर तलाव आहे, त्या ठिकाणी येऊन काकांशी संपर्क करू शकता आणि मासली घेऊन जाऊ शकता. पुन्हा एकदा काका सज्ज झाले आहेत पाक टाकण्यासाठी आणि पुढचा पाक फेकताना काका दिसत आहेत. सहावा पाक आणि पुन्हा एकदा काकांनी पाक मारलेला आहे.
बरोबर आहे.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
सात ते आठ मासे मिळालेले आहेत.
हे सगळं जुनं आहेत ना?
हां, पाणी आटतं दरवर्षी खाली करता.
हम्म.
आता मे महिन्यात खाली गेलता ना त्याला.
हो,
जेव्हा आठवलेला
हां, जानेवारी फेब्रुवारीला खाली गेलता.
मासे पकडा.
जुना होता.
ते पावसाचा आवरा पाणी पडला, जाम पाणी पडला.
हं?
इथून खोलला का जातो ना पाणी, पण पाणी तिकडून जातो.
अरे
तिकडे मग हे उभं आहे.
हे भरलं तर पलटी झालं, एवढा पाऊस पडला आता
ए हां
पाऊस पडला ना मग
मग.
पावसाचं पण त्यामुळे सगळं क्लिअर दिसतंय.
जाम पाणी पडला मग. हां
हम्म.
कधी यावर्षी पाणी पडला
हो, आता मी
हा.
प्रमाणे मासलीची विक्री होत असते. जो आज आता वीस किलोची ऑर्डर आलेली आहे, तशा प्रकारे वीस के जी मासली पकडून जमा करून पाण्यामध्ये ठेव ठेवली जाणार आहे. ऑर्डरप्रमाणे या ठिकाणी मासली मिळत असते आणि कोणा पाहिजे असेल तर काकाशी संपर्क करू शकता. आणि पूर्ण आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवले आहेत, मासे पकडण्याचा पूर्ण पद्धत तुम्हाला दाखवली आहेत.
बोट आहे.
हां, बोट आहे ना. पुन्हा एकदा पाग फेकलेला आहे. या पागामध्ये आपल्याला किती मासे मिळणार आहे ते पाहूया.
मासे आहे भरपूर या. चिखलात जपते ना, तर बघ किती चिखलात जपते ते.
जाळाने भेटत नाही ना फक्त.
दारात खाली खरी आहे ना. आता एक द्यायला बघ,
हम्म. बाबा भाई जाळ भरून चालला. काकाने भरपूर मासे एकदम आठव्या पागामध्ये पकडून आणलेले आहेत.
हम्म. ते लागतात नाही.
बाबा बाबा मासे आहेत ते काय आहेत.
वाटत मासे म्हणून याच्यात
हम्म. पाणी शांत आहे परंतु मासे भरपूर आहेत. पाहू शकता
कस्टमरला माहिती आहे ना आपण.
हो.
एका पागामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा मासे आलेले आहेत, पाहू शकता. ये जमाना
हम्म.
मोठमोठे मासे आले ना.
द्यायला बघ एक पागाला.
एका बागेमध्ये पाहू शकता जवळजवळ पंधरा मासे आहेत ना काका?
हो, पंधरा बघ.
अ पंधरा मासे आहेत पाहू शकता.
हो.
एका भरपूर मासे पकडलेले आहेत आज. आणि काकांनी आज माहिती पण आपल्याला खूप सुंदर दिली आहेत. मासे ते प्रकार आणि मासे कसे ओळखायचे ते पण तुम्हाला मी दाखवलेले आहेतच. आणि पूर्ण आजची व्हिडिओ मासे पकडण्याची व्हिडिओ पूर्ण मी तुम्हाला दाखवलेला आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म, झाला पा. काय नाही, काकांच्याकडे आलतो सध्या वाटलं.
हां, कटलं बघ. हं. काय झालंय? हो काय?
मासे पकडायला या.
काका बोला, मासे पकडायला या. <laughs> बोला.
मासे आज जास्त पकडते.
हो, काढली काढली.
हो, चालूच आहे.
चला मग भरा. त्या ते खातील काय नाही तर मग नुसतं काही नाश्ता करत खाणार.
हम्म. चला का, चला निघतो आम्ही.
हा जा.
भरपूर आता व्हिडिओ तुम्हाला दाखवले आहेतच आणि आजचा माशांचा पूर्ण कशा प्रकारे पकडले आणि किती मेहनत काकांनी केलेली आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवलेलं आहे. तर काकांचा तलाव, काकांचा कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण तुम्हाला दिलेला आहे. कोणाला मासली पाहिजे असेल तर काकांशी संपर्क करून जुई कामोठे गावाच्या बाजूला या आणि संपर्क करून मासली घेऊन जा. तर नमस्कार, तुम्हाला आता मी दाखवलेलं आहे तर जुई कामोठ्या बाजूला सुधाकर घरत साहेब यांचा तलाव आहे आणि ते स्वतः उतारलेले होते आज आणि मासली कशा प्रकारे पकडली तुम्हाला दाखवले आहेत. मासली पकडून लगेच इथं विक्रेता आला की लगेच मासली विकायचं पण काम करत असतात. आणि पूर्ण आजचा मासली प्रकरण, आजचा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ मी आज दाखवले आहेत, कशा प्रकारे मासली पकडतात आणि कशा प्रकारे वावरी टाकून पाक टाकतात तो तुम्हाला पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहेतच. तर आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.